मंडळी नमस्कार, मी Prashant Deshmukh. आज एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे, कारण आता विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आल्या. म्हणजे वीस नोव्हेंबरला मतदान आहे आणि तो तेवीस नोव्हेंबरला निकाल आहे. पण आता यावेळेस म्हणजे दोन हजार चोवीस साल आहे, यावेळेस अशी गंमत झालेली आहे की मतदारांसमोर असा प्रश्न आहे की मी नक्की कुणाला मतदान करू. कारण सहा मुख्य पक्ष म्हणजे काही पक्ष फुटून त्यांचे दोन पक्ष झाले, ते मूळ पक्ष अजून इतर असे जर धरले तर दहा बारा पंधरा सोळा किती आकडा जाईल तो निश्चित करावा लागेल आपल्याला. इतके पक्ष आहेत, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये झालेली बंडखोरी असं जर आपण धरलं तर मतदारासमोर मोठा असा प्रश्न आहे की अरे मी नक्की कुणाला मतदान करू, कोण आमदार म्हणून निवडून येऊ, कुणाला आमदार म्हणून निवडून देऊ. मला एक असं साधं वाटतं बरं का, म्हणजे मी माझ्या पद्धतीनं मला जे राजकारण प्रत्येकाला असं वाटत असतं की अशा पद्धतीचं राजकारण असावं, अशा पद्धतीचे आपले लोकप्रतिनिधी असले पाहिजेत. माझं मत मी तुमच्या समोर ठेवतोय. मी अशा एक पाच गोष्टी विचारात घेतल्या. तुम्हीही मतदानाला जाताना तुमचा जो लोकप्रतिनिधी आहे, तुमचा जो कुठला महाराष्ट्रातला तुमचा विधानसभेचा मतदारसंघ असेल, तिथे तुम्ही ज्या लोकप्रतिनिधीला मतदान करणार आहात, तर माझं असं म्हणणं आहे या पाच गोष्टी तुम्ही तपासून पहा त्याच्याकडे आहेत का. अगदी साध्या साध्या, अगदी मी तुम्हाला कमी वेळात सांगतो. माझं असं पहिलं म्हणणं आहे की आपला जो लोकप्रतिनिधी आहे तो बोलताना विरोधी पक्षांशी म्हणजे प्रतिस्पर्ध्यांच्या विषयी कसं बोलतोय, त्याची भाषा कशी आहे, तो प्रेमानं बोलतोय, संयमानं बोलतोय का त्याची जीभ घसरतीये, तो आपले शब्द कशा पद्धतीनं वापरतोय, शब्दाचं महत्व जाणणारा, पुढच्याचा मान सन्मान ठेवणारा, आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराविषयी मनात प्रेम ठेवून त्या पद्धतीचे तोलून मापून आणि सन्मानपूर्वक असे शब्द त्या प्रतिपक्षातल्या उमेदवाराविषयी वापरणारा आणि विशेष करून महिलांविषयी अत्यंतिक आदरानं ज्याचे शब्द प्रयोग आहेत असा आमचा लोकप्रतिनिधी म्हणजे कुठला माहितीये का? कसं असतं बघा, म्हणजे मी जेव्हा हे जे मी सांगतोय ते सुसंस्कृत राजकारण, मी कोणता पक्ष काय याच्याबद्दल बोलत नाही. तुम्ही जो उमेदवार देणार आहात, ज्याला आमदार म्हणून निवडणार आहात, आपल्याकडे yashwantrao_Chavhan, atalbiharivajpayee, vilasraodeshmukh, या सगळ्यांनी, अशी अनेक नावं आहेत, पण या सगळ्यांनी सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी किंवा सुसंस्कृतपणाचं राजकारण करण्यासाठी या सगळ्यांचं योगदान आहे.
मान्य आहे, आत्ताच्या लोकप्रतिनिधीला अगदी त्यांच्यासारखं होता येणार नाही, पण किमान त्या सुसंस्कृत राजकारणाचा जो काही एक वाट करून दिली गेलेली आहे त्या वाटेवर किमान चालणारा तरी हा आहे का, याचा विचार आपण मतदान करताना केला पाहिजे. त्यामुळे माझं पहिलं सांगणं, सुसंस्कृत राजकारणाच्या दृष्टीनं पाऊल टाकणारा आपला आमदार असावा. दुसरं, गुंडागर्दी, मारामारी, भांडणं या गोष्टीला कसं असतं, सत्ता आणि या गोष्टी लागूनच येतात किंवा पद, अधिकार आणि या गोष्टी लागून येऊ शकतात. त्यामुळे या गोष्टींना तिलांजली देणारा, गुंडागर्दी, मारामारी, भांडणं याला प्रोत्साहन देणारा आमचा लोकप्रतिनिधी नसावा. मग आमचा लोकप्रतिनिधीनं कशाला प्रोत्साहन दिलं पाहिजे? आमचा लोकप्रतिनिधी हा सगळ्यांना सोबत घेऊन, सर्वांच्या सहकार्यानं, अगदी आपल्या विरोधी पक्षातला माणूस असेल तरी सुद्धा त्याला सुद्धा सोबत घेऊन, त्याच्या ज्ञानाचा उपयोग करून, सर्वांना सोबत घेऊन, सगळ्यांचे हात हातात घेऊन सर्वांच्या सहकार्यानं आपल्या तालुक्याचा विकास करणारा असावा. हा, तिसरी महत्वाची गोष्ट अशी की एक वेळ लक्षात घ्या, सुशिक्षितपणा, त्याचं शिक्षण आणि सुसंस्कृतपणा या दोन गोष्टीमध्येही फरक असू शकतो. मी असं नाही म्हणणार की तो अगदी खूपच शिकलेला असावा, कारण आपल्या पुढे महाराष्ट्रात अशी अनेक उदाहरणं आहेत की ज्यांचं शिक्षण कमी आहे ती माणसं सुद्धा सुसंस्कृत होती आणि त्यांना विकासाची दृष्टी होती. त्यामुळे त्याचं कागदोपत्री शिक्षण जास्त आहे म्हणूनच तो चांगला असेल आणि आपल्या संपूर्ण भागाचा विकास करेल असं नाही. त्याचं शिक्षण किती आहे याच्यापेक्षाही त्याला विकासाची दृष्टी कशी आहे, त्याचं विजन काय आहे यावर आपण फोकस केला पाहिजे. त्याच्या शिक्षणाकडे बघण्यापेक्षा तो विकासाचं काम करण्यासाठी, आपल्या तालुक्याचा विकास करण्यासाठी आणि सुसंस्कृत पद्धतीनं विकास करण्यासाठी तो पात्र आहे का, ही तिसरी गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि चौथी महत्वाची गोष्ट, आता सध्या महाराष्ट्रात काय झालंय बघा, जाती जातींमध्ये दरी पडत आहेत. निवडणुकीच्याच कालावधीमध्ये जात, पात, धर्म या गोष्टींवरनं आपापसामधले मनभेद होत आहेत, मतभेद होत आहेत आणि हे खूप वाईट आहे, पुढच्या पिढीसाठी वाईट आहे. जातींमुळे एकमेकांमध्ये दुरावा निर्माण होणं किंवा धर्मामुळे एकमेकांमध्ये दुरावा निर्माण होणं हे अत्यंतिक वाईट आहे. निवडणुका आज येतील उद्या जातील, पण जात आणि धर्म, वंश, पंथ, गट, तट याच्यामुळे एकमेकांमध्ये जर दुरावे निर्माण झाले तर ती भेदाची भिंत आम्हाला निवडणुकीनंतरही भरून काढता येणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं, आपल्या महाराष्ट्र असा आहे की जिथे ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानामध्ये सांगितलं होतं, आता विश्वात्मके देवे, म्हणजे विश्वात्मक देवाकडे त्यांनी प्रार्थना केली होती. जात पात पंथ धर्म गट तट याच्याही पलीकडे जाऊन त्यांनी विश्वातल्या माणसासाठी, प्राणीमात्रांसाठी प्रार्थना केली होती. त्या महाराष्ट्रातल्या संतांच्या भूमीतले आपण आहोत. त्यामुळे आपण जो लोकप्रतिनिधी निवडून देणार आहोत तो जात पात धर्म वंश पंथ गट तट याच्याकडे न बघता त्या व्यक्तीची स्वतःची पात्रता किती आहे, म्हणजे जसं तुम्ही जात धर्माच्या मोहामध्ये गुंतणार नाहीत तसंच निवडणुकीच्या आदल्या रात्री जो पैसा वाटला जाणार आहे त्या पैशाच्याही मोहामध्ये आम्ही गुंतणार नाही आहोत. कारण आज आम्ही पैसे घेऊ, पण पुढे पुढे पाच वर्ष आम्ही आमच्या राज्याचं, आमच्या समाजाचं भवितव्य ज्या माणसाच्या हाती देणार आहोत ते देताना आम्ही पैशाच्या भूलतापांना बळी पडणार नाही आहोत. आम्ही जातीपातीच्या धर्माधर्माच्या राजकारणाला बळी पडणार नाही आहोत. आणि माझं शेवटचं सांगणं सगळ्यात महत्वाचं, लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो, त्याच्यानंतर मात्र तो पाच वर्ष आपल्याला विसरून जातो. तो कुठल्या मतावर निवडून आलाय, त्याची विचारसरणी काय, त्याचे विचार काय आहेत, त्यानं प्रचार करताना लोकांना कुठल्या पद्धतीचे विचार सांगितले होते आणि आता तो कसा वागतोय. एकदा तो निवडून आला की तो त्याची मतदारांशी बांधिलकी राहत नाही, तो त्याच्या त्याच्या पद्धतीनं स्वतःचे निर्णय घेतो. मला असं म्हणायचंय, आपल्या पक्षाशी, मग तो पक्ष कोणताही असू दे, आपल्या विचारसरणीशी, मग ती विचारसरणी त्याची कोणतीही असू दे, जी कोणती त्याच्या पक्षाची विचारसरणी असेल, त्याची विचारसरणी असेल, त्याच्या नेतृत्वाची विचारसरणी असेल, या सगळ्यांना समोर करून तो जो निवडून आलाय आणि त्याच्यासाठी आम्ही त्याला मत दिलंय, तो त्याच्या पक्षाशी, त्याच्या विचारसरणीशी बांधील राहतोय का, निष्ठेनं राहतोय का, तो निष्ठावंत आहे का, त्याच्या विचारसरणीशी, त्याच्या मतदारांशी, त्याच्या पक्षाशी तो निष्ठावंत आहे का, याचा विचार आपण जरूर केला पाहिजे. कारण ज्यांनी ज्यांनी इतिहास घडवलाय ती माणसं विचाराशी प्रामाणिक राहिलेत. तुम्ही भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास काढा, जी माणसं त्यावेळेस देशभक्तीच्या विचारानं भारावली होती आणि तो विचार आपल्या देशाला स्वातंत्र्य देऊन गेला, त्यामुळे विचाराशी निष्ठावंत असलेलाच लोकप्रतिनिधी आपण निवडला पाहिजे. या झाल्या माझ्या पाच महत्वाच्या गोष्टी की ज्यांच्याकडे पाहून आपण मतदान करावं असं मला वाटतं. पण अजून एक गोष्ट मला जी व्हायला हवी असं वाटतंय, काही काही वेळेस बरेच जण म्हणत असतात, अहो हे सगळे एकाच माळेचे मणी आहेत, म्हणून मग काही जण उदासीनतेनं मतदानच करत नाही. पण मतदान न करून काहीच उपयोग होत नाही ना. म्हणजे तुम्ही अशी कल्पना करा, तुमच्या तालुक्यामध्ये एक साधारणतः पाच लाखाचं मतदान आहे आणि आपण अशी कल्पना करूया की त्यातल्या अगदी पावणे पाच लाखांनी मतदानच नाही केलं आणि पंचवीस हजारांनीच मतदान केलं, तरी सुद्धा पावणे पाच लाखांनी मतदान केलं नाही, पंचवीस हजारामध्ये ज्याला जास्त मतं पडली तो जिंकला. मतदान न करून हा प्रश्न सुटणार नाही. काही जण जाऊन नोटाला मतदान करून येतात, पण मला असं वाटतं असं व्हायला पाहिजे आपल्या राज्यघटनेमध्ये हा बदल, की ज्या वेळेस माणसं नोटाला मतदान करतात, म्हणजे वरीलपैकी आम्हाला एकही उमेदवार मान्य नाही, तो जर नोटा जिंकला म्हणजे त्या नोटाच्या तक्त्यामधली मतं ही बाकीच्या उमेदवारांना वैयक्तिक मिळालेल्या मतांपेक्षा जर जास्त झाली म्हणजे तो नोटाचा कॉलम जिंकला, म्हणजे नोटा जिंकला, असं जर झालं तर त्या विधानसभेतली निवडणूक रद्दबातल करण्यात यावी. त्यावेळेस जे उमेदवार उभे होते सरळ सरळ लोकांनी सांगितलंय की तुम तुम्ही पात्र नाही आहात असं मानणाऱ्या माणसांची संख्या त्या विधानसभेत जास्त असेल तर त्या उभे राहिलेल्या उमेदवारांना पक्षाच्या पण आणि अपक्ष पण काही वर्षासाठी निवडणूक लढवता येणार नाही अशी बंदी घालण्याचा कायदा यायला पाहिजे. त्याच्याने काय होईल माहितीये? त्याच्यानं प्रत्येक पक्षावर दडपण येईल की आपण जो उमेदवार देतो तो चांगलाच दिला पाहिजे आणि अशा या प्रक्रियेतनच आपल्याला चांगले उमेदवार लोकप्रतिनिधी म्हणून आणि आमदार म्हणून मिळतील. निर्णय तुमच्या हातात आहे. माझी मतं मी मांडली आहेत. किमान यांच्या जवळपास जाणारा तरी आपला लोकप्रतिनिधी असावा की जेणेकरून आपण सुसंस्कृत राजकारणाच्या दृष्टीनं पाऊल उचलू शकू, सुसंस्कृत महाराष्ट्र घडवू शकू आणि आपल्या एकमताचा अधिकार आपण निर्भयपणे या वीस तारखेच्या निवडणुकीला बजावूया, कुठल्याही मोहाला बळी न पडता, अशी मी तुम्हाला नम्रतापूर्वक या महाराष्ट्राचा, या देशाचा एक नागरिक म्हणून माझ्या बांधवांना विनंती करतोय. कारण लक्षात घ्या, आपलं एक मत आपल्या राज्याचं आणि देशाचं भवितव्य घडवणार आहे. इतक्या जबाबदारीनं मतदान करा. तुम्हाला आमच्या या मतांविषयी काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर लिहा. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्याशी संपर्क साधायचा असेल तर आमचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे पन्नास दोनशे ऐंशी. जय शिवराय.